जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. खालीलपैकी कोणाची राष्ट्रकुल युवा शांती राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे सुकन्या सोनोवाल यांची आता राष्ट्रकुल युवा शांती राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली. सुकन्या सोनोवाल या आसाम राज्याच्या असून सध्या त्या IIT गुवाहाटीमधून BTech करत आहेत. त्यांची आता कॉमनवेल्थ युथ पीस अँबॅसिडर नेटवर्कच्या कार्यकारी समितीवर नियुक्ती करण्यात आली आहे व त्या या समितीवर 2025 ते 2027 या कार्यकाळात Lead Communication and Public Relations या पदावर कार्य करतील. मित्रांनो, कॉमनवेल्थ विषयी सांगायचं झालं तर या कॉमनवेल्थ ऑफ नेशनची स्थापना कधी करण्यात आली? तर याची स्थापना 1949मध्ये लंडन घोषणेद्वारे करण्यात आली. व या कॉमनवेल्थ ऑफ नेशनचे एकूण किती देश सदस्य आहेत? तर 56 देश हे याचे सदस्य आहेत व याचं मुख्यालय लंडनमध्ये स्थित आहे. बरं, राष्ट्रकुल राष्ट्रांचे सरचिटणीस होणारे पहिले भारतीय कोण? तर कमलेश शर्मा हे राष्ट्रकुल राष्ट्रांचे सरचिटणीस होणारे पहिले भारतीय होते. त्यांची निवड ही 2008 ते 2016 या कार्यकाळात करण्यात आली होती. बरं, सध्या राष्ट्रकुल परिषदेच्या सरचिटणीस कोण आहेत? तर शर्ली बोचवे या सध्या राष्ट्रकुल परिषदेच्या सरचिटणीस असून या पदावर नियुक्त होणाऱ्या त्या पहिल्या आफ्रिकन महिला आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा. भारतातील पहिल्या UPI सक्षम बँकेची स्थापना कोणत्या शहरात करण्यात आली? तर आता भारतात प्रथमच UPI सक्षम बँक स्थापन करण्यात आली असून या बँकेची स्थापना बेंगलुरू या शहरात करण्यात आली. बरं, ही बँक कोण स्थापन केली? तर ही बँक स्लाइस म्हणजे स्लाइस स्मॉल फायनान्स बँक या फिनटेक कंपनीने स्थापन केली असून या बँकेअंतर्गत सर्व व्यवहार जसे पैसे जमा करणे, काढणे, खाते उघडणे हे सर्व व्यवहार UPI द्वारेच करता येणार आहेत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये नक्की विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, भारतातील पहिल्या UPI सक्षम बँकेची स्थापना स्लाइस या कंपनीने बेंगलोरमध्ये केली आहे. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्यात, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन ही कर्नाटकमध्ये स्थापन करण्यात येत आहे. ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर अरुणाचल प्रदेश. योग धोरण लागू करणारे भारतातील पहिलं राज्य उत्तराखंड. भारतातील पहिली जंगल सफारी विस्टाडोम ट्रेन ही उत्तर प्रदेशमध्ये सुरू करण्यात आली. जगातील पहिला व्यावसायिक स्केल इमिथेनॉल प्लांट डेन्मार्क. भारतातील पहिले ट्रान्समीडिया मनोरंजन शहर क्रिएटर लँड आंध्र प्रदेश. भारतातील पहिले खोल समुद्रातील स्वयंचलित ट्रान्सशिपमेंट बंदर केरळ. तर AI आधारित फॉरेस्ट अलर्ट सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिलं राज्य हे मध्य प्रदेश आहे. पुढील प्रश्न पहा.
इकॉनॉमिस्ट इंटेलिजन्स युनिटद्वारे प्रकाशित ग्लोबल लिव्हेबिलिटी इंडेक्स 2025 नुसार कोणते शहर हे राहण्यासाठी जगातील सर्वोत्तम शहर ठरलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच डेन्मार्कमधील कोपनहेगन हे शहर राहण्यासाठी जगातील सर्वोत्तम शहर ठरलं आहे. यात पहिल्या क्रमांकावर कोपनहेगन आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर ऑस्ट्रियामधील व्हिएन्ना व स्वित्झर्लंडमधील झुरिच हे शहर आहेत. चौथ्यावर ऑस्ट्रेलियामधील मेलबर्न, पाचव्या क्रमांकावर स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा, सहाव्यावर ऑस्ट्रेलियामधील सिडनी, सातव्या क्रमांकावर जपानमधील ओसाका आणि न्यूझीलंडमधील ऑकलँड, नवव्या क्रमांकावर ऑस्ट्रेलियामधील ॲडलेड, तर दहाव्या क्रमांकावर कॅनडामधील व्हँक्युव्हर हे शहर आहे. बरं, जगातील राहण्यासाठी सर्वात वाईट शहरामध्ये पहिल्या स्थानावर कोणतं शहर आहे? तर यामध्ये सिरियामधील दमास्कस हे पहिल्या क्रमांकावर आहे, दुसऱ्यावर लिबियामधील त्रिपोली व बांगलादेशमधील ढाका, तर चौथ्या क्रमांकावर पाकिस्तानमधील कराची हे शहर आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणता देश हा तालिबान सरकारला अधिकृतपणे मान्यता देणारा पहिला देश ठरला? तर आता तालिबान सरकारला अधिकृतपणे मान्यता देणारा रशिया हा जगातील पहिला देश ठरला आहे. मित्रांनो, ऑगस्ट 2021 मध्ये तालिबानने अफगाणिस्तानची सत्ता काबीज केली होती व तेव्हापासून प्रथमच एखाद्या देशाने त्याला अधिकृतपणे मान्यता दिली आहे व तो देश कोणता? तर रशिया हा देश तालिबान सरकारला अधिकृत मान्यता देणारा जगातील पहिला देश आहे. पुढील प्रश्न, 1 जुलै 2025 रोजी अमेरिकन सिनेटमध्ये वन बिग ब्युटिफुल बिल हे किती मतांनी मंजूर झालं? तर हे जे बिल आहे हे अमेरिकेत 51 मतांनी मंजूर झालं आहे. म्हणजेच या बिलाला सिनेटमध्ये 50-50 अशी मते पडली होती. त्यानंतर अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनी या विधेयकावर निर्णायक मतदान करून 51 मतासह हे विधेयक सिनेटमध्ये पारित झालं. हे जे विधेयक आहे हे कर आणि खर्च कमी करण्यासाठी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आणलं असून याला बिग ब्युटिफुल विधेयक असं नाव देण्यात आलं व हे विधेयक 3 जुलै रोजी अमेरिकन संसदेच्या कनिष्ठ सभागृहात सुद्धा मंजूर झालं आहे. या विधेयकाच्या समर्थनात कनिष्ठ सभागृहात 218 मतं पडली आहेत, तर विरोधात 214 मतं पडली आहेत. या विधेयकाविषयी थोडक्यात सांगायचं झालं तर या विधेयकात कर सवलती आहेत, आरोग्य योजना कपाती संबंधित तरतुदी आहेत, सीमा सुरक्षा वाढ जसे की अमेरिका कॅनडा सीमेवर एक मोठी भिंत बांधण्याची या प्रस्तावात तरतूद आहे, तसेच ऊर्जा धोरण बदल आणि आर्थिक व सामाजिक धोरणे सुधारणा हे या बिलाचे काही वैशिष्ट्ये आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता देश हा जुलै महिन्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा अध्यक्ष बनला? तर आता जुलै महिन्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या अध्यक्षपदी पाकिस्तानची नियुक्ती करण्यात आली आहे.
मित्रांनो, या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत एकूण 15 सदस्य असतात. त्यापैकी 10 अस्थायी व 5 स्थायी सदस्य आहेत व या परिषदेवर प्रत्येक महिन्याला या 15 देशापैकी एका देशाची अध्यक्ष म्हणून निवड केली जाते. आता जुलै महिन्यासाठी पाकिस्तानची यावर निवड करण्यात आली असून जुलै महिना पूर्ण पाकिस्तान हा या परिषदेचा अध्यक्ष असेल. बरं, या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे 5 स्थायी सदस्य कोणकोणते आहेत? तर यात चीन, फ्रान्स, रशिया, युनायटेड किंगडम व अमेरिका हे याचे 5 स्थायी सदस्य आहेत व या 5 देशांना येथे नकार अधिकार देखील आहे. आता हा प्रश्न पहा. हॉलिवूड वॉक ऑफ फेम सन्मान मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय अभिनेत्री कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच दीपिका पदुकोण या हॉलिवूड वॉक ऑफ फेम सन्मान मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय अभिनेत्री ठरल्या आहेत. मित्रांनो, दीपिका पदुकोण यांची 2026च्या हॉलिवूड वॉक ऑफ फेम सन्मानासाठी निवड झाली आहे आणि त्यांची निवड ही कोणत्या श्रेणी अंतर्गत करण्यात आली? तर मोशन पिक्चर्स या श्रेणीत त्यांची निवड करण्यात आली. बरं, तुम्हाला माहीत आहे का, याआधी भारतीय वंशाचे अभिनेते साबू दस्तगीर यांना सुद्धा हा सन्मान मिळाला होता. त्यांनी अमेरिकन नागरिकत्व स्वीकारलं असल्यामुळे ते हा सन्मान मिळवणारे भारतीय वंशाचे पहिले व्यक्ती आहेत आणि आता पहिल्या भारतीय या दीपिका पदुकोण ठरले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, ड्युरंड चषक हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? एक्झाममध्ये बऱ्याच वेळा यावर प्रश्न विचारण्यात येतो. तर हा जो ड्युरंड चषक आहे हा फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. बरं, सध्या हा चर्चेत का आला? तर नुकतेच आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ड्युरंड कप स्पर्धा 2025च्या ट्रॉफीचे अनावरण केलं व ही जी स्पर्धा आहे ही 23 जुलै ते 23 ऑगस्ट दरम्यान चालणार आहे व यंदा या स्पर्धेची ही 134वी आवृत्ती असेल. यासाठी लक्षात ठेवा, ड्युरंड चषक हा फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. आता ही निधन वार्ता पहा. अलीकडेच दिओगो जोटा यांचे अपघाती निधन झाले, तर ते कोणत्या देशाचे फुटबॉल खेळाडू होते हे आपल्याला यात सांगायचं आहे. तर हे जे दिओगो जोटा आहेत हे पोर्तुगाल या देशाचे खेळाडू होते व आता त्यांचं स्पेनच्या झमोरा या शहरात कार अपघातात निधन झालं. आणि ते कोणत्या क्लबकडून खेळत असं जर विचारलं तर लिव्हरपूल या क्लबकडून ते खेळत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दक्षिण कोरियाचे नागरी संरक्षण मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता दक्षिण कोरियाचे नागरी संरक्षण मंत्री म्हणून आहन ग्युबॅक यांची नियुक्ती करण्यात आली. बरं, हा प्रश्न एवढा महत्त्वाचा का आहे? तर दक्षिण कोरियाने गेल्या 64 वर्षात पहिल्यांदाच नागरी संरक्षण मंत्र्यांची नियुक्ती केली आहे व आता दक्षिण कोरियाचे 64 वर्षातील पहिले नागरी संरक्षण मंत्री हे आहन ग्युबॅक हे ठरले आहेत. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अलीकडेच भारतीय नौदलाला सुपूर्द करण्यात आलेले INS Udaygiri हे जहाज कोणत्या प्रोजेक्ट अंतर्गत तयार करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच प्रोजेक्ट 17A अंतर्गत या जहाजाची निर्मिती करण्यात आली. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. देशाच्या पहिल्या शहरी स्थानिक संस्था अध्यक्षांच्या परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.